राम राम. तर आजच्या व्हिडिओचा विषय शेती निगडीत नाही आहे. तसं पाहायला गेलं तर शेतीशी निगडीत आहे, पण व्हिडिओत पुढे कळलंच. तर विषय आहे तो नांदणी गावातली हत्तीन. तर ती हत्तीन त्या लोकांनी पस्तीस वर्ष झालं सांभाळली होती आणि अचानक अंबानीच्या मुलाला त्या हत्तीनीबद्दल काय प्रेम उचंबळून आलं माहीत नाही आणि त्याने त्या जी शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे श्रीमंतांसाठी काम करणारी संस्था पेटा, त्याच्या सहाय्याने ते हत्तीन तिकडं त्या त्यांच्या वनतारात घेऊन गेले. तर ते ठीक झालं, काय वनतारात घेऊन गेले किंवा आता ते नांदणीकर करतील किंवा त्यांना सपोर्ट करायला आपणही जीव वगैरे ट्रा पोर्ट करणारच, केलंच आहे. मा माझं तर मी केलंच आहे, बाकीचे बी करतीलच. पण त्या विषय असा आहे की ती जी पेटा संस्था आहे म्हणजे जनावरांच्या संरक्षणा निगडीत काहीतरी ती संस्था आहे, तर ती संस्था फक्त श्रीमंतांसाठी आहे, शेतकऱ्यांच्या पूर्णपणे विरोधात काम करणारी ती संस्था आहे असं मला वाटतं. कारण ज्यावेळी इथं रोडवरती गोवंश पकडतात गोरक्षक, त्यावेळी ती पेटा संस्था कुठं गेलेली असते ते माहीत नाही. ज्यावेळी रस्त्यावरती भटके कुत्रे असतात, ते ॲक्सिडेंटने काही जखमी होतात, त्यावेळी ती पेटा संस्था कुठं गेलेली असते माहीत नाही. आता बघा इथं रानात आलो आहे मी, तर ह्या रानात हे असं टोमॅटो हरणांनी खाऊन टाकले. हरण ही एक जनावरच आहे, त्या आता समजा त्याला काय केलं तर मग त्याच्यावरती भरपूर कलम आहे, काय आहे, तर हे अशा प्रकारे हे नुकसान होते. त्यावेळी ही पेटा संस्था जाते कुठं, पण पेटा संस्था ही शेतकऱ्यांसाठी किंवा मुख्य प्राण्यांसाठी काम करणारी संस्था नाहीच आहे मुळात. ती संस्था आहे श्रीमंत लोकांसाठी काम करणारी. मागं बैलगाडा शर्यत बंद केली त्यांनी, पुन्हा आता हे हत्तीचं, ओ काही दिवसांनी ही ज्योतिबाचा खंड ख घोडा बी न्यायला बसलेत की त्यांच्याच्याने सांभाळणं होत नाही. म्हणजे जे अंबानीच्या मुलाला जे आवडेल, कारण कुठून बाहेरच्या राज्यातून हे पांढरे अस्वल, अजून कुठून हत्ती, म्हणजे स्वतःचा इन्कम वाढवण्यासाठी त्यांनी फक्त त्यांनी फक्त हे केलेलं आहे. आणि त्यासाठी ही जी संस्था आहे, जी प्राण्यांची संस्था आहे, त्याने ती पूर्णपणे त्यांना सहाय्य करते त्यांना, कारण पैसे भरपूर आहेत, त्याच्यामुळं न्याय मिळणं साहजिकच आहे, असे न्याय मिळणारच नाही, ते पैशावाल्याचाच न्याय आहे. पण हे असं नुकसान होतं किंवा अशा गोरक्षक जे गाया पकडतात, कतलीसाठी जातात, तेव्हा पेटा संस्थेला काय कुठं गेलेले असते ते हा मोठा प्रश्न आहे. तर ह्या गोष्टी नीट सर्वसामान्य लोकांनी नीट जरा ध्या लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीकडं, की ही संस्था कोणी कोणासाठी काम करते, नक्की काय आहे. आता बघा ना, काही लोक समर्थन करतात. आता वनतारावाले असं दाखवतायत की आम्ही त्या हत्तीनीला किती चांगली सोय देतोय आणि तिकडं म्हणजे नांदणीमध्ये त्या हत्तीचा किती कशी सोय होती हे दाखवण्यात आता त्यांचं दाखवायसाठी चालू झालेलं आहे. आणि बरेच इंस्टाग्रामवरती पेज आहेत ते नाही का त्यांच्या ह्याच्यात, म्हणजे ते समजा पेडच असतात, त्यांना भरपूर म्हणजे भरपूर मिलियनमध्ये त्यांचे फॉलोअर्स असतात. ते पे पैशाशिवाय काय करत नाहीत, पैसे मिळाल्यावरच ते एखादा म्हणजे मेलेला माणूस जिवंत दाखवतील असे ते लोक आहेत. ते ती म्हणजे तर ती भाषा वापरू नाही, पण नीच लोक म्हणतात त्याला, पैशासाठी फक्त काम करणार बा, लोकांच्या भावनांशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे थोडक्यात. तर हे हाच विषय आहे. तर ह्या पेटा संस्था जी आहे ती प्राण्यांसाठी जर काढलेली असेल तर त्यांनी प्राण्यांचाच विचार करावा, हे जी श्रीमंत प्राणी आहेत त्यांचा विचार करू नये. धन्यवाद.